नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर 2024 साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. आपण हे ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज बुधवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या गुरुवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर आणि आपण इथे निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन करूया. इथे मी निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट ओपन करतोय. आज आपण जे विश्लेषण केलं होतं, आजच्यासाठी जे विश्लेषण आपण केलं होतं त्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर वरच्या बाजूला 25,450 ही इम्पॉर्टंट लेवल आपण दिलेली होती आणि मी सांगतानाच सांगितलं होतं की जास्तीत जास्त टार्गेट आलं तर वरच्या बाजूला काय होऊ शकतं, 25,500 हे टार्गेट येऊ शकतं आणि खूप झालं तर 550 पर्यंत जाऊ शकतं. मात्र आपल्याला पहिल्या फटक्यामध्येच हे ब्रेक होईल अशी शक्यता कमी होती. याचं कारण आज बँक निफ्टीची एक्सपायरी होती आणि ज्या वेळेला बँक निफ्टीची एक्सपायरी असते त्यावेळेला निफ्टीमध्ये खूप मोठी मुवमेंट सहसा होत नाही. तर तुम्ही इथे बघू शकता आज काय झालं, आज आपल्याला थोडंसं इथे फ्लॅट गॅप डाऊन असं ओपनिंग बघायला मिळालं. ओपनिंग नंतर लगेचच वर गेलं, वरची 25,450 ही लेवल टेस्ट करण्यासाठी. त्यानंतर तिथे रेझिस्टन्स घेतला, म्हणजे वरच्या इम्पॉर्टंट लेवलला रिस्पेक्ट दिला. त्यानंतर ती लेवल ब्रेक पण केली, थोडंसं खाली आलं, पुन्हा वर जायचा प्रयत्न केला आणि पुन्हा खाली आलं, एम पॅटर्न म्हणून खाली आलं आणि ह्या एम पॅटर्न नंतर एक मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. तर ते खालच्या इम्पॉर्टंट लेवलपर्यंत आलं, अगदी आपल्या बाजूला खालच्या वर म्हणजे खालच्या बाजूची जी पहिलं टार्गेट लेवल होती तिथपर्यंत खाली आलं. 25,300 पर्यंत आपल्याला निफ्टी खाली आलेलं बघायला मिळालं. त्यानंतर पुन्हा बाउन्स आला आणि साधारण 25,350 ही खालच्या बाजूची आपली इम्पॉर्टंट लेवल आहे, याच्या थोडंसं वर म्हणजे 25,377च्या आसपास आपल्याला म्हणजे ह्या लेवलच्या आसपास थोडंसं कुठेतरी आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे. आता हे झालं आज निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली, याच्यामध्ये आपल्याला थोडंसं सेलिंग बघायला मिळालं. त्याच्या जर उलट बघितलं तर बँक निफ्टीमध्ये आज आपल्याला खूप मोठी तेजी बघायला मिळाली आणि त्याचं कारण सुद्धा मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. कालचा व्हिडिओ जर तुम्ही काळजीपूर्वक बघितला असेल तर आज बँक निफ्टीमध्ये एवढी तेजी का आली हे तुम्हाला लगेच लक्षात येऊ शकेल. तर हे झालं निफ्टीमध्ये आज कशा पद्धतीनं मुवमेंट झाली. आता उद्या कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते हे समजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, या सर्व लेवल्स काढून टाकूया आणि निफ्टीचा चार्ट जो आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. मी इथे काय केलंय, डेली टाइम फ्रेममध्ये ओपन केलाय. थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. आता इथे जर बघितलं तर तुम्हाला एक गोष्ट क्लिअर कट कळतेय की सध्या रोज आपल्याला जवळजवळ रोज आपल्याला नवीन लाईफ टाईम हाय बनतोय. म्हणजे जर निफ्टी बघायला गेलं तर लाईफ टाईम हायच्या आसपास ट्रेड करते आणि तुम्ही जर बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की ही एक आपल्याला रेंज तयार झाली आहे आणि मागचे 4 दिवस या रेंजमध्ये आपण अडकून पडलोय. जसं बँक निफ्टी अडकलं होतं तसं निफ्टी अडकलेलं आहे आणि उद्या निफ्टीमध्ये आपल्याला ब्रेकआउटची शक्यता आहे. कदाचित काय होईल, वरच्या दिशेनं ब्रेकआउट होईल, कदाचित खालच्या दिशेनं ब्रेकआउट होईल, आपल्याला माहिती नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत ब्रेकआउट होत नाही आपल्याला थांबून राहायला लागेल. जसं आज फ्लॅट ओपन झालं आणि बँक निफ्टीमध्ये एक चांगली संधी मिळाली आपल्याला. बरेच वेळेला काय होतं, अशी संधी मिळत नाही, एकदम गॅप अप ओपन होतं आणि वरच्यावर निघून जातं. आज तसं झालं नाही, फ्लॅट ओपन होऊन प्रॉपर संधी दिली, प्रॉपर रेंज ब्रेकआउट दिला आणि त्यानंतर आपल्याला शॉर्ट कव्हरिंग सुद्धा बघायला मिळालं. असं कदाचित उद्या निफ्टीमध्ये सुद्धा होऊ शकतं. ते वरच्याच बाजूला होईल का जसं आज बँक निफ्टीमध्ये झालं सांगता येणार नाही, कदाचित खालच्या बाजूला सुद्धा होऊ शकतं, कारण निफ्टी ऑलरेडी लाईफ टाईम हाय जवळ आहे. बँक निफ्टी अजूनही लाईफ टाईम हाय जवळ पोहोचलेला नाही आहे. बँक निफ्टी, त्यामुळे बँक निफ्टीमध्ये तेजी व्हायला स्कोप आहे. निफ्टी मात्र लाईफ टाईम हाय जवळ असल्यामुळे निफ्टीमध्ये आपल्याला व्होलाटाईल मुवमेंट बघायला मिळते. तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की साधारण आपल्याला असं लक्षात येतंय की 25,350च्या आसपासची ही लेवल आहे आणि 25,440 450च्या आसपासची ही लेवल आहे. ह्या 100 पॉईंटमध्ये आपल्याला 2 दिवस निफ्टी अडकलेला आहे. ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं मोठी मुवमेंट आपल्याला नक्कीच बघायला मिळेल. आता ती कोणत्या दिशेनं येऊ शकते हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करूया, मी तुम्हाला निफ्टीमध्ये उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल काढलेले आहेत. उद्या आपल्याला कसं कळणार कोणत्या बाजूने ब्रेकआउट येऊ शकतो, तर त्यासाठी आपण 2 लेवल घेतले आहेत. वरच्या बाजूला 25,400च घेतली आहे, बरोबर. उद्या जर 25,400च्या वर टिकायला लागलं आणि जर समजा आपल्याला ब्रेकआउट आला, कारण क्लोजिंग जे आलंय ना ते 25,377च्या आसपास आलंय, म्हणजे ब्रेकआउट येणं काही अवघड नाहीये. दिसताना खाली दिसत असलं, 350च्या खाली 343च्या आसपास दिसत असलं तरी प्रत्यक्षात क्लोजिंग जे आलंय ते इथे कुठेतरी आलेलं आहे. त्यामुळे इथून ही लेवल ब्रेक करणं फ्लॅट ओपन जरी झालं तरी सहज शक्य आहे. आणि 25,400च्या वर टिकलं, नुसतं ब्रेकआउट देऊन उपयोग नाही, टिकलं तर मग काय होऊ शकतं, 25,450, 25,500 ह्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात. इथे कशा पद्धतीने हे होतंय. आज सुद्धा जर तुम्ही बघितलं तर 52,500ला तुम्हाला एकदम आपल्याला ब्रेकआउट बघायला मिळाला. असा ब्रेकआउट सुद्धा जर वरच्या दिशेनं जाणार असेल तर नक्कीच बघायला मिळू शकतो. आणि तसं झालं तर 25,550, 25,600 वगैरे लेवल आपल्याला निफ्टीमध्ये सुद्धा बघायला मिळू शकतात. अर्थात तसं झालं नाही, खालच्या बाजूला जाणार असेल तर 25,325 ह्या लेवलवर तुम्हाला लक्ष ठेवावं लागेल. ह्या लेवलच्या खाली टिकलं, नुसतं गेलं म्हणजे ब्रेकआउट आला असं नाही. आपलं ब्रेकआउटचा नियम फिक्स आहे. काय झालं पाहिजे, एक कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज झाली पाहिजे, रेड कॅन्डल ह्याच्या खाली क्लोज झाली पाहिजे आणि हा जो लो बनेल हा नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला पाहिजे, तर ब्रेकआउट आला असं म्हणणार. अनेक जणांना काय वाटतं, 325च्या किंमत जरा खाली आली म्हणजे ब्रेकआउट आला. किंमत कधी कधी खाली येते, इथपर्यंत सुद्धा जाते आणि वर जाऊन मग अशी कॅन्डल बनवते, इथे कॅन्डल बनवते, बरोबर. म्हणजे काय झालं, किंमत खाली गेली, वर आली आणि नंतर इथनं पुन्हा वर जायला लागतं. तर असं सुद्धा होऊ शकतं. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या पद्धतीचा ब्रेकआउट आला पाहिजे. तर मग जर 25,325च्या खाली टिकलं तर 25,275, 25,225 आणि 25,175 ह्या लेवल आपल्याला खालच्या बाजूने बघायला मिळू शकतात. हे झालं आपल्याला चार्ट पॅटर्न आणि प्राइस ॲक्शननुसार निफ्टीमध्ये काय होऊ शकतं आणि कोणत्या लेवल्स आपल्याला बघायला मिळू शकतात हे आपण बघितलं. आता आपण काय करणार आहे, आपण आता निफ्टीमध्ये डेटा अनालिसिसच्या सहाय्यानं समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी मी इथे काय करतो, सगळ्यात पहिल्यांदा OI profile हे करतोय, ओपन इंटरेस्ट बघतोय आणि हे बाकीचे सगळे जे आपल्याला एक्सपायरी आहे ते काढून टाकूया आणि उद्याची एक्सपायरी तेवढी ठेवूया, म्हणजे आपल्याला जास्त क्लिअर कट डेटा दिसू शकेल. आता आपण ज्या वेळेला थोडंसं झूम आउट केलंय त्यामुळे आपल्याला काय दिसतंय, वरच्या बाजूला बघायला गेलं तर 26,000ला खूप मोठा आपल्याला रेझिस्टन्स आहे, पण इतकं वर आपण अजून पोहोचलेलं नाही. 500-600 पॉईंट काय निफ्टी म्हणजे इतक्या सहज जात नाही, बरोबर. तर त्यामुळे ते आपल्याला थोडंसं विसरायला लागेल. आपल्याला काय लक्षात ठेवायला लागेल, 25,500. काल जी परिस्थिती 52,500च्या आसपास होती तीच परिस्थिती आज 25,500च्या आसपास आहे. आपल्याला इथं म्हणजे ह्या लेवल नंतर 26,000 नंतर 25,500ला सर्वात मोठा रेझिस्टन्स आपल्याला दिसतोय. हा रेझिस्टन्स कशामुळे तयार झालाय, अनेकांनी इथे कॉल सेल केलेले आहेत, कॉल शॉर्ट केलेले आहेत, म्हणून हा रेझिस्टन्स तयार झालाय. खालच्या बाजूला जर आपण बघितलं तर खालच्या बाजूला आपल्याला काय दिसतंय, खालच्या बाजूला आपण जर आणखीन खाली वगैरे जाऊन बघितलं तर आपल्याला लक्षात येतं की 25,000ला आपल्याला सपोर्ट आहे. खूप मोठा नाहीये पण 25,000ला आपल्याला सपोर्ट आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं, जे ऑप्शन सेलर असतात ते कॉल सेल करणं जास्त पसंत करतात पुट सेल करण्यापेक्षा. त्यामुळे पुट साईडला फार क्वचित असं दिसतं की पुट साईडला खूप मोठा सपोर्ट बनलेला आहे, म्हणजे सपोर्ट हा खूप मोठा क्वचित असतो. रेझिस्टन्स जर बघितला तर खूप मोठा आपल्याला बघायला मिळू शकतो. तर ऑप्शन सेलरची ही आपल्याला गोष्ट जी आहे ती आपल्याला माहीत असली पाहिजे. आता होईल काय, जर समजा इथून वर जायला लागलं 25,400 आसपास लक्ष ठेवा, 25,400, 25,450, 25,500 या ठिकाणी खूप मोठा रेझिस्टन्स आहे. उद्या फ्लॅट ओपन होऊन जर वर जायला लागलं तर जसं आज 52,500च्या आसपास शॉर्ट कव्हरिंग झालं तसंच शॉर्ट कव्हरिंग आपल्याला इथे बघायला मिळू शकतं. आणि अशा वेळेला काय होऊ शकतं, 25,600, 25,650 वगैरे ह्या लेवल सुद्धा आपल्याला येताना बघायला मिळू शकतील. अर्थात शॉर्ट कव्हरिंग प्रॉपर पद्धतीनं आलं तर, जर नाहीच आलं, खाली जायला लागलं तर मात्र काय होईल, रेझिस्टन्सवर तयार झालेलाच आहे. हे जे सपोर्ट आहे म्हणजे ह्या ज्या लॉंग पोझिशन बनलेल्या आहेत ह्या लॉंग पोझिशनला अनवाइंडिंग व्हावं लागेल आणि हळूहळू काय होऊ शकतं, हा डेटा म्हणजे आपल्याला असं दाखवतोय की जर खालच्या बाजूला टिकलं, नुसतं आलं तर नाही, आलं तर मग बाईंग येऊन वर जाऊ शकतं. खालच्या बाजूला जर टिकायला लागलं तर मग हळूहळू 25,000च्या दिशेनं आपल्याला निफ्टीमध्ये खालच्या बाजूनं वाटचाल बघायला मिळू शकते. त्यात आज फेडचा रिझल्ट कदाचित येणार आहे आणि तो जर कसा येतोय, रेट कट तिकडे जर केला, अमेरिकन रिझर्व्ह बँक जी आहे फेड, त्यांनी जर रेट कट केला तर मग काय होईल, आपल्याला मार्केटमध्ये उद्या एक तेजी सुद्धा मोठी तेजी बघायला मिळू शकते. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता हे बघण्याबरोबर आणखीन एक गोष्ट आपली बघायची राहिली ती म्हणजे उद्याची म्हणजे आज चेंज इन ओपन इंटरेस्ट कसा झालाय, म्हणजे आजच्या दिवसात काय काय लोकांनी बनवलंय. आजच्या दिवसातला जर डेटा बघितला तर आपल्याला लक्षात येतंय की लॉंग अनवाइंडिंग बऱ्यापैकी झालेलं दिसतंय. शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बँक निफ्टीमध्ये दिसतंय, पण इथे जर बघितलं तर इथे लॉंग अनवाइंडिंग झालेलं दिसतंय आणि ही थोडंसं आपल्याला काळजीचं कारण आहे. अर्थात मी काल सुद्धा बँक निफ्टीच्या बाबतीत सांगितलं होतं की दिसतं त्याच्याबरोबर विरुद्ध होतं. काल काय दिसत होतं, स्ट्रॉंग रेझिस्टन्स बनलेले दिसत होते, पण झालं काय, ते सगळे रेझिस्टन्स मोडून बँक निफ्टीमध्ये तेजी झाली. इथे तसं होऊ शकतं. आज सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय दिसेल, आजच्या दिवसात असं एक मध्ये मध्ये कुठेतरी आपल्याला सपोर्ट तयार झालेला दिसतोय, पण रेझिस्टन्स बघितला तर रेझिस्टन्स मोठे आहेत बघा, रेझिस्टन्स मोठे तयार झालेले आहेत. तर त्याच्यामुळे आपल्याला जर वर जायला लागलं तर शॉर्ट कव्हरिंगमुळे हे सगळे ज्या पोझिशन आजच बनलेले आहेत ह्यांना लगेचच लॉस व्हायला लागतील आणि हे लवकर सोडतील. पूर्वीपासून बनवलेले आहेत ते थोडं हळूहळू सोडतात, कारण टाइम व्हॅल्यू डिकेमुळे त्यांना फायदा झालेला असतो. पण ज्या पोझिशन आज बनल्यात उद्या जर गॅप अप ओपन होऊन तेजी व्हायला लागली तर मात्र ह्यांना लगेचच लॉस व्हायला लागणार आणि उद्याच एक्सपायरी असल्यामुळे यांच्याकडे संधी राहणार नाही. जी गोष्ट मंदी करणाऱ्यांची आहे, तीच गोष्ट तेजी करणाऱ्यांची आहे. खाली यायला लागलं तर ह्यांना सुद्धा संधी मिळणार नाही आणि त्यांना सुद्धा लॉंग अनवाइंडिंग करावं लागू शकतं. तर ह्या गोष्टीवर आपण लक्ष ठेवलं तर हळूहळू आपल्याला लक्षात येऊ शकेल. तर हे झालं आपल्याला निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण इथनं बाहेर पडूया आणि बँक निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी बँक निफ्टीचा चार्ट इथे ओपन करतोय. बँक निफ्टीमध्ये जर आपण बघितलं तर उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल, टार्गेट लेवल वगैरे सगळ्या मी इथे काढलेले आहेत. मी थोडंसं झूम लेवल ॲडजस्ट करून घेतो म्हणजे तुम्हाला व्यवस्थित बघता येतील. ओके, इथे मी काय केलंय, झूम लेवल ॲडजस्ट करून घेतले आहेत. बँक निफ्टीमध्ये जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला काय दिसतंय, आज आपल्याला ओपनिंग नंतर एक तेजी बघायला मिळाली. 52,500ला आपल्याला एक तेजी बघायला मिळाली. अगदी आपण 53,000च्या जवळपास हे केलेलं होतं. व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून आज काय झालं याच्यावर मी जास्त सांगत नाही. कालचा व्हिडिओ तुम्ही जर व्यवस्थित बघितला असेल तर मी सांगितलं होतं शॉर्ट कव्हरिंग आली तर खूप मोठी तेजी आपल्याला होऊ शकते. तशी तेजी आज आपल्याला बघायला मिळाली. मात्र आता काय झालंय, आता आपल्याला इथे एम पॅटर्न बनलेला दिसतोय आणि हा एम पॅटर्न आपल्याला जर ब्रेकआउट देणार असेल तर एक सेलिंग होऊ शकतं असं चित्र आता इथे तयार झालंय. अर्थात उद्या निफ्टीमध्ये जास्त मुवमेंट होणार आहे, बँक निफ्टीमध्ये उद्या फार मोठी मुवमेंट होईल असं वाटत नाहीये, पण आपल्याला सांगता येत नाही. मार्केट आत्तापर्यंत तसं चालतंय, कदाचित उद्यापासून मार्केट दिशा बदलेल आणि दोन्ही इंडेक्स एकाच दिवशी चालू शकतात आणि मोठी मुवमेंट देऊ शकतात. तर आपल्याला काय दिसतंय, एम पॅटर्न दिसतोय. त्यामुळे इथून खाली जर टिकलं, ही खालची लेवल कोणती आहे तर 25,625 ची लेवल आहे. वरची लेवल कोणती आहे, 25,850 ची लेवल आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला 625च्या खाली टिकलं, ब्रेकआउट आला, टिकलं तर काय होऊ शकतं, 25,525 येऊ शकतं, 25,425 येऊ शकतं आणि 25,325 सुद्धा येऊ शकतं. असं चित्र आपल्याला आता इथे निर्माण झालेलं आहे. मात्र जर काही कारणामुळे आपल्याला मंदी झाली नाही आणि तेजी व्हायला लागली तर हा जो आपल्याला एम पॅटर्न दिसतोय ह्या पॅटर्नचं रूपांतर डब्ल्यू पॅटर्नमध्ये व्हायला वेळ लागणार नाही, कारण आजचं क्लोजिंग जे आहे हे 52,750च्या आसपास झालंय. म्हणजे इथे कुठेतरी आपल्याला क्लोजिंग झालंय. म्हणजे काय झालंय, आता आपण इथून इथपर्यंत आलोय, हे खाली गेलं होतं पण इथपर्यंत आलोय. कदाचित काय होईल, उद्या इथनंच ब्रेकआउट येईल आणि हा डब्ल्यू पॅटर्न इथे तयार होऊ शकतो. त्यामुळे जर समजा 52,850च्या वर टिकत असेल तर काय होऊ शकतं, 52,850च्या वर टिकलं तर 52,950, 53,050 आणि 53,150 ह्या लेवल आपल्याला वरच्या दिशेने येताना बघायला मिळू शकतात. तर हे झालं निफ्टी आणि बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत त्यांचा मी तुम्हाला फक्त चार्ट दाखवतोय. तुम्ही काय करू शकता, त्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि ज्या पद्धतीनं आपण दोन इंडेक्सचं विश्लेषण केलं ह्या पद्धतीनं ह्या दोन इंडेक्समध्ये पहिला इंडेक्स जो आहे हा फिन निफ्टीचा आहे. फिन निफ्टीचा चार्ट तुम्हाला दिसतोय, पाहिजे असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर ह्या फिन निफ्टीच्या चार्ट नंतर आपण पुढे जाऊया आणि शेवटचा इंडेक्स जो आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा सुद्धा मी तुम्हाला इथे चार्ट दाखवतोय. ह्याच्यामध्ये आज खूप जास्त म्हणजे मार्केटच्या अपोजिट मिड कॅप सिलेक्टमध्ये आपल्याला खूप मोठं सेलिंग बघायला मिळालं आणि त्याच्यामुळे व्होलॅटिलिटी वाढलेली आहे. आणि त्यामुळे इथे आपण काय केलंय, नॉर्मली जे 25-25 पॉईंटचा डिफरन्स घेतो, जेव्हा व्होलॅटिलिटी वाढते तेव्हा आपण 50-50चा डिफरन्स घेतो. आज व्होलॅटिलिटी वाढली आहे, 50-50चा डिफरन्स घेतलेला आहे. तुम्ही काय करू शकता, याचा पण पाहिजे असेल तर स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तुम्हाला इम्पॉर्टंट लेवल आणि टार्गेट लेवल इथे दिसत आहेत. हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपण थोडंसं पुढे जाऊया आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर नेतोय. सगळ्यात पहिल्यांदा टाइम फ्रेम आपल्याला बदलून डेली टाइम फ्रेम घ्यायची आहे. त्यानंतर मी तुमच्यासाठी जे काही स्टॉक काढले ते एक एक दाखवायला सुरुवात करतो. आज आपल्याकडे नवीन स्टॉक आहेत. पहिला स्टॉक आहे तो आहे टोरंट पॉवरचा. टोरंट पॉवर हा स्टॉक आपण पूर्वी सुद्धा बघितला होता, ज्या वेळेला ही ट्रेंड लाईन चालली होती आणि ज्या वेळेला ब्रेकआउटची शक्यता निर्माण झाली होती इथे, त्यावेळेला मी हा स्टॉक दिला होता. तुम्ही बघू शकता आपली सगळी टार्गेट त्यावेळची पूर्ण झालेली आहेत. पहिलं टार्गेट आपण इथे दिलं होतं, दुसरं टार्गेट हे दिलं होतं, तिसरी टार्गेट हे दिली होती. म्हणजे आपण बघितलं तर 1775, 1818, 1850 आणि 1908 अशी तीन टार्गेट होती. आता काय झालंय, आता इथे एक प्रॉपर डब्ल्यू पॅटर्न बनवून आपल्याला ब्रेकआउट आलेला आहे. डब्ल्यू पॅटर्नची टार्गेट सुद्धा मिळालेत. आता हे जे टार्गेट आलंय किंवा हे जे ब्रेकआउट मिळालंय, आता काय होऊ शकतं, उद्याच्या उद्या लगेच ह्याच्यामध्ये मोठी मुवमेंट होईल असं नाही, कारण आज खूप मोठी मुवमेंट झालेली आहे. त्यामुळे उद्या एक छोटीशी मुवमेंट होऊ शकते, कदाचित एक छोटीशी रेड कॅन्डल बनू शकते, अशी एखादी कॅन्डल आपल्याला बनलेली बघायला मिळू शकते. तर जनरली ब्रेकआउट आल्यानंतर काय होतं, एक हाय बनतो, त्यानंतर लेवल टेस्ट करायला आपल्याला किंमत खाली येते आणि मग पुन्हा वर जर गेली आणि वरच्या दिशेनं ब्रेकआउट आलं तर हा ब्रेकआउट सस्टेन होऊ शकतो. मात्र इथून खाली आली आणि ही वर न जाता आपल्याला इथूनच खाली यायला लागली तर ब्रेकआउट फेल होऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला आता 1908 ही लेवल जी आहे ही महत्वाची आहे. ह्याच्या खाली आलेलं चालेल पण ह्याच्या खाली टिकता नाही, बरोबर. तर मात्र आपल्याला सावध व्हावं लागेल. तर आपल्याला आता हा ब्रेकआउट सस्टेन होणार आहे का हे बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. येणाऱ्या एक आठवडाभरामध्ये ह्या स्टॉकवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. पुढचा स्टॉक आहे तो आहे स्टेट बँक ऑफ इंडिया. आज बँकांमध्ये खूप चांगली तेजी होती, मात्र SBI मध्ये आपल्याला अजून तेजी जास्त बघायला मिळाली नाहीये. इथे तुम्हाला काय दिसतंय, एक डब्ल्यू पॅटर्न तयार झालेला दिसतोय आणि ह्या डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट समजा 793, 794, 795 पकडा, 795च्या वर टिकलं तर काय होऊ शकतं, SBI मध्ये डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट येऊ शकतो. कुठपर्यंत जाऊ शकतं? पहिलं टार्गेट आपल्याला 795च्या वर टिकलं तर 810 पर्यंत जाऊ शकतं, त्याच्यावर टिकलं तर 825 पर्यंत जाऊ शकतं, त्याच्यावर टिकलं तर 835 पर्यंत जाऊ शकतं. अशा प्रकारची टार्गेट, अर्थात ही काही एका दिवसात येणारी टार्गेट नाही आहेत, पण आता इथे डब्ल्यू पॅटर्न बनायला लागलाय आणि जर हे आपल्याला टिकायला लागलं तर मग SBI मध्ये आणखीन तेजी होताना आपल्याला बघायला मिळू शकते. पुढचा स्टॉक आहे तो आहे इन्फोसिसचा. इन्फी या स्टॉकमध्ये आपल्याला एम पॅटर्न बनतोय आणि ह्या एम पॅटर्नच्या ब्रेकआउटलाच येऊन बरोबर थांबलेला आहे. पहिला हाय वर आहे, दुसरा हाय खाली आहे आणि बरोबर सेंटर लाईन जी आहे ह्याच्या खाली जर ब्रेकआउट आला तर ह्या स्टॉकमध्ये आणखीन सेलिंग होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. 1890 रुपयाच्या आसपास असणारा हा जो लो आहे 1890, 1889 याच्या खाली असणारा हा जो लो आहे ह्याच्या खाली टिकायला लागलं तर मग जाऊ शकतं 1860 रुपयापर्यंत खाली, आणि त्याच्याही खाली जायला लागलं तर मग 1830 रुपयापर्यंत आपल्याला हा स्टॉक खाली जाताना बघायला मिळू शकतो. स्टॉकचं नाव आहे इन्फोसिस, शॉर्ट फॉर्म आहे इन्फी. आपण पुढे जाऊया, शेवटचा स्टॉक बघूया. HCL take ही सुद्धा IT company आहे. आज IT मध्ये आपल्याला सेलिंग बघायला मिळालं आणि बँकिंग सेक्टरमध्ये आपल्याला तेजी बघायला मिळाली आणि ते सुद्धा प्रायव्हेट बँकमध्ये जास्त बघायला मिळाली. HCL technology या स्टॉकमध्ये आपल्याला काय दिसतंय, तेजी झाली, सेलिंग आलं, पुन्हा तेजी झाली, पुन्हा सेलिंग येते. एम पॅटर्न बनलेला आहे, टॉपला बनलेला आहे. जर समजा 1740 रुपयाच्या आसपास असणारी ही जी लेवल आहे याच्या खाली टिकायला लागलं, अर्थात हा एम पॅटर्न आपल्याला हवा तसा एक्झॅक्ट नाहीये. इथे बघितलं तर हा हाय आपल्याला खाली आहे आणि हा हाय थोडासा वर आहे. ठीक आहे, एम पॅटर्नच्या बाबतीत हे थोडंसं ऍडजस्टमेंट चालू शकते. ह्याच्या खाली जर टिकायला लागलं तर 1685 रुपयापर्यंत आपल्याला किंमत खाली येताना बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे HCL take limited. तर हे झालं इंडेक्स सोबतच स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? जर हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसं वाटलं, तुमच्या जे काही सूचना असतील तर त्या तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य सांगा. लक्षात ठेवा, तुमचं एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, त्यामुळे लाईक आणि चांगल्या चांगल्या कमेंट अवश्य करा. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या विश्लेषणामध्ये आणि या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.